पुढचा तपशील तोही वाल्मिक कराडच्या संदर्भातला आहे. त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडला CPAP या मशीनला वापरण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये हे मशीन त्याला वापरता येणार आहे. हे मशीन नक्की काय असतं ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. CPAP म्हणजे कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरचं प्रेशर मशीन आहे. हे एक वैद्यकीय उपकरण आहे, हे आपल्याला अत्यंत सहज लक्षात येईल. या मशीनच्या माध्यमातून मास्कद्वारे दाबयुक्त हवेचा स्थिर प्रवाह रुग्णाला देण्यात येतो. या मशीनच्या माध्यमातून स्लीप ॲपनिया या आजारावर उपचार करण्याच्यासाठी विशिष्ट दाबानं प्राणवायू दिला जातो. रुग्ण झोपेमध्ये असताना हे मशीन श्वासोश्वासाचे मार्ग खुले ठेवते. या निमित्तानं पुढचा तपशील कराडच्या न्यायालयाच्या आदेशानंतर तुरुंगात असलेल्या निवासाच्या संदर्भातला आहे, त्याचा तपशील. वाल्मिक कराडला 5 फेब्रुवारीपर्यंत आता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. प्राथमिक तपास पूर्ण झाल्याची तपास अधिकाऱ्यांची माहिती आहे. पोलीस कोठडीची गरज नसल्याचंही तपास अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सध्या कराडला देण्यात आली आहे. यामुळे शक्यता आहे की तो लवकरच जामिनाचा अर्ज करू शकतो. 15 जानेवारीला 7 दिवसांची पोलीस कोठडी त्याला पहिल्यांदा सुनावण्यात आली होती. कराडची बीडच्या जिल्हा कारागृहात रवानगी होण्याची शक्यता आहे. तपास यंत्रणांना आवश्यक असल्यास त्याचा रिमांड मागता येईल. कराडला श्वासोश्वासाच्या दरम्यान काही अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून वैद्यकीय यंत्र वापरण्याला मंजुरी देण्यात आली आहे.